आणि आई, हे पाय, तू अशी नको करू. तुला मी म्हटलं होतं तुला काय घ्यायचं आहे म्हणून. तू काय म्हणस, मला काही घ्यायचं नाही आहे. डायव्होर्स पेपरवरही सही द्यायची. हा.
आज नवऱ्याला घेऊन ना पोलीस स्टेशनला गेली. त्याच्यानंतर डायव्होर्स मला द्यायचा हे पण मी नवऱ्याला बोलून दाखवले आणि आईसोबत पण माझं भांडण झालं. आता तुम्ही बोलणार हे सगळं एवढं म्हणजे कशाने आणि काय झालं, तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब पण करत जावा. तर आता हे पुरण, हे पुरण कोणासाठी आहे तर सासऱ्यांसाठी. तर तुम्हाला तर माहिती आहे आई आहे, तर आईसोबत म्हटलं चला सासऱ्यांना पण घेऊन घ्या. भरपूर जणांना वाटते मी सासऱ्यांना बोलावतच नाही, बोलावतच नाही, तर म्हटलं चला सासऱ्यांना बोलवूनच घेऊया. मग त्याच्यासाठी मस्तपैकी पुरणपोळी वगैरे केलेली आहे आईने. आणि मी इथं तयारी करून कुठं चाललेली आहे, तर मी एका प्रोग्रामला जात होती, जे खूप छान TV serial आहे. TV serial नाही म्हणता येईल, यूट्यूब चॅनलवर ते सिरियल येणार आहे आणि तिथं मला प्रोग्रामसाठी बोलावलेलं होतं. तर मी नट्टापट्टा वगैरे करून निघालेली आहे आणि तिथं गेल्यानंतर खूप, त्याच्यानंतर फायनली आम्ही इथं प्रोग्रामला पोहोचलेलो आहो. खूप छान अशी सिरियल आहे, दोन मैत्रिणींची सिरियल आहे आणि इथं मोठे मोठे स्टार पण आलेले होते.
आज आहे आपल्या लग्नाची 10th अॅनिव्हर्सरी.
छोटासा भाग आम्हाला दाखवलेला होता.
चल लवकर, उशीर होतोय, केक कापूया.
श्रेयस, थोडा वेळ थांबा, माझी जिवलग मैत्रीण येते, राधा. सायली.
त्याला राग येतो.
प्रेमात आणि मैत्रीत कुणाचं पारडं ठरेल जड? ही मैत्री ठरेल का संसाराला घातक? नवी मालिका लवकरच आपल्या गंध मराठीवर.
तर गंध मराठी असं यांनी यूट्यूब चॅनलचं नाव ठेवलेलं आहे आणि दोन मैत्रिणी एकमेकींना कसं जीव लावतात, कसा नाही आणि याविषयीच ते स्टोरी आहे. एकीला 10 वर्षापासून बाळ होत नसते, 10 वर्ष झालेले असतात आणि हा समाज तिला भरपूर असा टॉर्चर करतो, नवरासुद्धा साथ देत नाही, परंतु तिची जी एक मैत्रीण असते ना, ते खरंच खूप सपोर्टिव्ह आणि चांगली असते. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक मैत्रीण तर असलीच पाहिजे. लोक तिला टॉर्चर करतात, बोलतात, परंतु प्रत्येक पावलावर ती तिच्या मैत्रिणीला म्हणजे प्रॉमिस करते की जगाने तुला कितीही नाव देऊ दे, टॉर्चर करू दे, परंतु ही जी तुझी मैत्रीण आहे प्रत्येक वेळी तुझ्या सोबतीला उभी राहणार आहे. अशी ती सिरियल होती आणि त्याचाच थोडा थोडा भाग त्यांनी आम्हाला दाखवलेला होता आणि मी खूप एक्सायटेड आहे ते बघण्यासाठी. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगणार की तुम्हीसुद्धा गंध मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान अशी सिरियल आहे, मैत्रिणीवर सिरियल आहे आणि चालू घडामोडीवर सिरियल आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या जागेचा जो फ्रॉड झालेला आहे, तर त्याच्याविषयी आज मला पोलीस कंप्लेंटसुद्धा द्यायची होती, तिकडं पण मला जायचं होती. तर नवऱ्याचे मला कंटिन्यू कॉल होते किती किती वाजेपर्यंत येते, किती वाजेपर्यंत येते, परंतु या प्रोग्रामसाठी मला इन्व्हाइट केलेलं होतं, त्याच्यामुळे तिथं पण मला जाणे गरजेचे होते. 1:30 वाजता मी गेली होती आणि 2:30 ते 3 वाजेपर्यंत तो प्रोग्राम चाललेला होता.
आणि प्रोग्राम झाला त्याच्यानंतर भरपूर तिथं जे रील स्टार वगैरे होते त्यांनी फोटो व्हिडिओज काढले आणि फोटो व्हिडिओज काढल्यानंतर खूप छान असा आम्हाला नाश्ता होता. माझ्यासोबत नेहमी सपोर्टिव्ह अशी मैत्रीण आहे माझ्या नशिबात, ती म्हणजे सायली. सायलीसुद्धा माझ्यासोबत आलेली होती आणि मस्तपैकी ढोकळा समोसा याचा आम्ही नाश्ता केलेला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही पत्रकार भवन आहे तिथून बाहेर पडलेलो होतो. ओला बुक केलेली होती. नवऱ्याचे कॉलवर कॉल होते की लवकर ये घरी, लवकर ये घरी, लवकर घरी ये, आपल्याला पोलीस स्टेशनला जायचं आहे म्हणून. कारण जे वाजिद सर आहे ते पण आज मला तिथं भेटायला येणार होते आणि आम्ही देणार होतो FIR. तर अशा पद्धतीने पत्रकार भवनमध्ये कार्यक्रम वगैरे संपला होता आणि त्याच्यानंतर माझी ओला आली होती आणि आम्हाला निघायचं होतं. तर आता बघूया काय होते काय नाही. परंतु आणि आमच्या घरात सगळ्यात जास्त भांडणं जर होत असेल ना तर माझ्या दोन्ही मुलांमुळे होतात. की मुलं कसं काही काही मी त्यांना गोष्टी नाही म्हणतो ना तर मग ते गणेशजीजवळ जातात आणि बोलतात की पप्पा आम्हाला ही गोष्ट करायची आहे आणि मग पप्पा काय त्यांना परमिशन देतात. मग त्यांच्यामुळे गणेशजीचा आणि माझा वाद नेहमी होत राहतो. तर आता इथं प्रोग्राम संपलेला आहे आणि फायनली मी घरी आलेली आहे. तुम्ही बघू शकता ही किती सुंदर साडी आहे. ही साडी ना मी तख्तच्या प्रोग्रामला गेले होते ना तर तिने मला एक साडी दिली होती आणि ही प्लस दुसरी साडी दिली होती. साडी खरंच खूप सुंदर आहे. तुम्हाला पाहिजे असेल तख्त जे इन्स्टावर पेज आहे तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मग काय नंतर गेली पोलीस स्टेशनला.
चला तर आम्ही प्रोग्राममधून आलेलो आहो. पटकन तयारी काढून ठेवलेली आहे. आता जात आहो आम्ही पोलीस स्टेशनला.
हा टाक, आलोच आम्ही. माझ्या नवरा म्हणेन माझी बायको नेहमी काही ना काही कांड करून ठेवते, पोलीस स्टेशनपर्यंत जायला मग मी जिंदाबादच. पहा नवरा शब्द पुरा करते की नाही. पोलीस स्टेशनच्या मॅटरमध्ये मीच येणार आहोत आहे ना. आ सिंगम. मग काय पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर वाजिद सर पण आले होते आणि त्यांनीच मग पोलिसांना सांगितलं यांच्यासोबत असा असा स्कॅम फ्रॉड झालेला आहे, यांचा अर्ज वगैरे घेऊन घ्या. आधीच तर मला पोलीस स्टेशनचा आणि याची एवढी भीती लागते, परंतु माझ्या नशिबात ते कसं काय येते ना मला तेच कळत नाही. मग काय बाबा तिथं त्यांनी सांगितलं जे काही तुमच्यासोबत फ्रॉड झाला, जे काही तुमच्याकडे पुरावे आहेत, NFT check दिला, काय दिलं काय नाही, हे संपूर्ण जे भारोड आहे ते तुम्ही एका अर्जावर लिहून आणा आणि जे तुम्ही NFT दिला त्याला चेक दिला त्याची प्रिंट काढा, ते तुम्ही अर्जाला लावा आणि उद्या आम्हाला सकाळी आणून द्या. म्हणजे एवढ्या जीव तोडत आम्ही तिथं गेलो, काही भेटलं नाही, परंतु it's okay. उद्या पुन्हा मी जाणार आहे. आई घरातले कामं कामं करू करू लय थकली होती, मग तिच्या पायाची दिलेली आहे मसाज करून. तर झालेलं असं की स्वरा आणि स्वराजच्या दोघांच्या स्कूलमध्ये आहे पिकनिक जाणार आहे, परंतु मी दोघांना सुद्धा नाही सांगितलेलं आहे. भरपूर दिवस झाले माझी आई म्हणत होती, मी आले की मला तू कुठं फिरायलाच घेऊन जात नाही आणि मला तुलसीबाग बघायचा आहे. आता बघायचं आहे तोपर्यंत ठीक आहे, परंतु आईने मला असं सांगितलंच नाही की मला तुलसीबागमधून काहीच घ्यायचं नाही. मला असं वाटलं की आईला तुलसीबागमधून काहीतरी खरेदी करायचं असेल, परंतु आईना पूर्ण तुलसीबाग विकले फिरली आणि नंतर मला सांगते की मला फक्त दगडूशेठ हलवाई यांचं दर्शनच करायचं होतं. मग तर माझं एवढं डोकं फिरलं ना की तुम्हाला काय सांगू.
आम्ही गेलो होतो पुण्यात आज, माहितीये काय? मा आईनं मला तुलसीबागमध्ये कशाला नेलं असेल हे तुम्ही म्हणजे विचार पण करू शकत नाही.
तेव्हा म्हणे काही घेच म्हटलं नाही.
पाय आता घे म्हटलं नाही. आई हे पाय, तू अशी नको करू, तुला मी म्हटलं तर तुला काय घ्यायचं आहे म्हणून. तू काय म्हणस मला काही घ्यायचं नाही आहे.
तुलाच माहिती आहे मी काही घेत नाही म्हणून.
पुरी मार्केट गेल्यावर काय म्हणे मला काहीच घ्यायचं नाही, काहीच नाही. मग म्हणे मला धागा घ्यायचा आहे, तो पंचरंगी 10 रुपयाचा. 10 रुपयाच्या धाग्यासाठी आमच्या मम्मी आम्हाला तुलसीबागमध्ये घेऊन गेली. तो धागा इथे भेटत असता मंदिराजवळ.
तूच तर म्हणत अति भेटते तती भेटते. मग जाऊ दे ना, हलवाई गणपती जवळ मला जायचंच होतं ना.
मग आपण दगडूशेठ जवळ गेलो असतो ना डायरेक्ट.
मग तुळशीबाग आणि ते अलग आहे का?
असं कोणी असेल काय की तो तुलसीबागमध्ये फिरायला गेला आणि त्याने काहीच खरेदी केलं नसेल? पण आम्ही फक्त तुलसीबागमध्ये जाऊन 10 रुपयाचा धागा आणला पंचरंगी आणि त्याच्यानंतर आम्ही चहा एवढा शोधला एवढा शोधला, पण चहा काही आम्हाला भेटला नाही. शेवटी आम्ही घरी येऊन चहा पिलो. बस असो. तिकडून आल्यानंतर माझे प्रमोशनचे कामं राहिले होते. तर आपल्या फ्रीजसाठी हे बघा, हे मॅग्नेटिक आणलेले आहे, तुम्ही बघू शकता. याच्या मागं मॅग्नेट येते, तर हे ना तुम्ही असं लावून दिलं की डायरेक्ट इकडून घ्या ना गणेशजी, हे असं प्रोडक्ट बरोबर दिसलं पाहिजे व्हिडिओ.
दिसू राहिलं तिकडून.
तर हे बघा, अशा पद्धतीचे वेगवेगळे तुम्हाला भेटते, म्हणजे जेवणाचे सर्व तुम्हाला जसे पाहिजे तसे हे मिळणार आहेत. मी टॅग प्रोडक्टमध्ये टॅग करणार आहे, म्हणजे खाली माझ्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला दिसणार आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करू शकता, खरेदी करू शकता. हे बघा, तर हे आलं होतं मला प्रमोशनला. त्याच्यानंतर हे बघा किती सुंदर आहे, आपल्या घरात आल्याबरोबर welcome केल्या जाते. बघा किती सुंदर आहे. Bless this home and all who enter, म्हणजे जो कोणी एंटर करणार त्याच्यासाठी ब्लेस आहे. विथ लव अँड लॉंग काय आहे काय माहिती. बघा हे पण किती सुंदर आहे. फॉलो your dreams आणि त्यासोबतच एन्जॉय the little thing. आणि हे आपण काही ड्रिल वगैरे मारलेली नाही आहे, हे असे स्टिक येतात, याच्या सहाय्याने तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर अजून तुम्हाला दाखवते की आपल्या घरात ना इव्हिल I असणे खूप आवश्यक आहे. म्हणजे मीन्स आपल्या घरात जेव्हा कोणी एंटर करते ना तेव्हा आपल्या घरात निगेटिव्हिटी अजिबात असायला नको. तर ती निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी म्हणजे जो कोणी येणार तसं इंटरेस्ट असं, तर आमच्या घरात स्वामी आहेत तर निगेटिव्हिटी येतच नाही, परंतु हे पण खूप फायदेशीर आहे आणि हे पण तुम्ही घरात लावणे आवश्यक आहे, जे की मी घेतलेलं आहे. आणि हे पण मी टॅग प्रोडक्टमध्ये टॅग करणार आहे. आणि अजून इकडं पूर्ण तुम्ही बघू शकता काम सर्व थांबलेलं आहे, आता एक एक शूट करणं चालू आहे. ओके, आणि इकडे आमचं गार्डन आहे, तुम्ही बघू शकता.
हे पण प्रमोशनसाठीच आले होते हे सर्व झाडं आज आणि आता मी शूट करत आहे. तर चला आता आम्ही पुढचा शूट. आता आई ना तुलसीबागमध्ये फिरली फिरली, नंतर आईने काहीच घेतलं नाही. मग आईला म्हटलं तुला काही घ्यायचंच नाही तर तू मला तुलसीबागमध्ये कशाला आणलं होतं? आता तिने जर म्हटलं मला म्हणजे तिथं असताना ना आई काहीच सांगत नाही. म्हणजे जेव्हा आम्ही ते तुलसीबाग फिरत होतो तेव्हा आईने काही सांगितलंच नाही की मला बांगड्या पाहिजे. त्याच्यानंतर सांगत होती. दगडूशेठ हलवाईचं दर्शन झालं आणि आम्ही सारसबागला आलो तेव्हा आईने सांगितलं की मला बांगड्या घ्यायच्या होत्या, पण it's okay. नंतर आम्ही घरी आलेलो आहो. घरी आल्यानंतर गिरील ठोकणारा आला होता, त्यांनी कपडे वाळू घालायसाठी आम्हाला म्हणजे ते नाही का दोरी वगैरे बांधून दिली. त्याच्यानंतर मी ते होम डेकोरचे आयटम आलेले होते त्याचे व्हिडिओ केले होते, कारण आज आईला सारसबाग आणि दगडूशेठ हलवाई फिरायला घेतली, त्याच्यामुळे व्हिडिओ राहिले होते. त्याच्यानंतर ह्या ज्या बेडशीट आहे ना ह्या स्वस्तात मस्त अवेलेबल आहे, म्हणजे 200-250पर्यंत आहे आणि HD आहे. बघा किती सुंदर लुक दिसत आहे. तुम्हाला हे सुद्धा पाहिजे असेल तर टॅग प्रोडक्टमध्ये टॅग करणार आहे, तिथं क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. तिथं तुम्हाला सर्व डेकोरेटचे आयटम तर दिसणारच आहे.
आहेस ना तू काळ्या, मग काळा कुठे गोरा कुठं तुम्ही द्या, मी काढतो.
आता पप्पा मारा ना.
मेंटल.
तुझी स्कूल पण.
मग तुझी बी स्कूल आणि ट्युशन सगळं बंद आहे.
घे, हे घे, नाही तर.
कोणाचे स्कूल बंद बाबू?
सरा दीदी.
का बरं?
तिला अभ्यास नाही करावा लागते, जोजो नाही बोलते,
हां
नीट नाही करते,
हां
मारते कोणाला,
हां,
सगळ्यांना
नीट बोलत नाही का बाबू ती?
उल्लू बनाते,
उल्लू बनवते सगळ्यांना. आणि कशी बोलते बाबू ती?
मॅट सारखी.
ओ my God.
हे घे ना, लिही नाही तर फटकन.
तू केला का अभ्यास? एवढं ज्ञान पाजरून आला ते.
सगळे.
चल कंप्लीट कर लवकर. मिट्टू सारखं बोलायला सांगा फक्त दिवसभर.
बिट्टू.
मिट्टू माहीत होता. आणि मी स्वराला पिकनिकला जायसाठी नाही म्हणत आहे, कारण कसं आहे की पिकनिकला मी स्वराला एकटीला पाठवू शकत नाही. मी तिला बोलले की आपण सोबत जाऊया, परंतु तू एकटी कुठेही जायचं नाही. स्वरा काय, स्वराजला सुद्धा मी पिकनिकला पाठवत नाही आहे, कारण जिथं पाहिजे तिथं मी स्वतः मुलांना घेऊन जाणार आहे, दुसऱ्यांच्या भरोश्यावर मी पाठवू शकत नाही असं मी त्यांना सांगितलं. परंतु स्वराचं चालू होतं की तू जर मला साईन देशील नाही तर मला पप्पा साईन देतील, आणि त्याच्यावरूनच मग गणेशजीचे आणि माझे वादावाद चालू झाले. मी त्यांना बोलत होते की मी जे गोष्ट नाही बोलते ते गोष्ट तुम्ही हो बोलू नका, परंतु ते मला पण गंमत करत होते आणि स्वराला पण गंमत करत होते की मी तुला साईन देणार आहे.
फुकट आहे, तुझ्यासारखी नाही. पैसे द्या 1000-2000 रुपये.
अय, माझ्या घरामध्ये सोन आहे का? तुझ्या घरामध्ये सोन आहे?
माझ्या चांदी आहे, सोनं नाही आहे. तुला बी घेऊन दिलं तर तुला तोडलं. तुला तर किती सारं सामान घेऊन देते. अहो नसतं माझी फुकटची ट्रिप आहे, पण तुझ्या पिकनिकला पैसे लागत आहे म्हणून मम्मी तुला पाठवत नाही आहे.
अय,
बस बस बस.
जायचं नाही म्हणजे जायचं नाही.
इकडे लवकर इकडे, नाही तर सांडस मार इकडे इकडे.
नाही जायचं.
ए, इथं गप जेवण कर लवकर. इथं ये. ट्रिपले दोघांपैकी एकही जण एकाने मी पाठवणार नाही आहे, बस.
ट्रिप फ्री आहे, माझे पप्पा मला सही देणार आहेत.
मला पण पप्पा माझे सही देणार नाही.
देणार आहे का सही? डायव्होर्स पेपरवरही सही द्यायची हां.
पार्टिसिपेंट स्वराज, तू पप्पा सोबत जाणार आहेस की मम्मी सोबत?
पप्पा, तू मम्मी सोबत जा, मी पप्पा.
असे त्रास देतात मला माझी हे दोन मुलं, आई आणि माझा नवरा. कशी मॅनेज करत असेल मी, तुम्हीच आता विचार करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा. Bye bye, thank you so much.